राम राम मंडळी, मी Pramod Sadolikar. गावगाड्यांच्या गोष्टींचा आज भाग क्रमांक 95. तुम्हाला आठवत असेल, गावगाड्याच्या गोष्टींची सुरुवात आपण कवितांनी केलेली होती. आजही एक कविता मला तुम्हाला ऐकवायची आहे. ही कविता प्राध्यापक राम सदाशिव डिंबळे यांची आहे. आपुलकीच्या नात्यानं जवळचे लोक त्यांना रामभाऊ या नावाने संबोधतात. आता रामभाऊ हे संस्कृतमधले पदवीधर विद्वान आणि त्याच वेळेला ज्ञानप्रबोधिनीच्या माध्यमातून ग्रामीण विकासाचं मोठं काम ज्यांनी उभं केलं असे हे रामभाऊ. मी ग्रामीण विकासाचे माझे दृष्टिकोन, अप्रोचेस हे रामभाऊंकडनं शिकलो. त्यामुळे रामभाऊ हे ग्रामीण विकासाकरता मला गुरुस्थानी आहेत. आणि संस्कृतचा व्यासंग आणि पदवी असल्यामुळे शब्दसंग्रह रामभाऊंकडे भरपूर आहे. मात्रा, वृत्त यांची शिस्त त्यांच्या काव्यामध्ये खूप असते. पण ही शिस्त पाळत असताना त्या काव्यातली आशय घनता कुठेही कमी होत नाही, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. ज्ञानप्रबोधिनीच्या ग्रामीण विकास विभागामध्ये केव्हाही कोणते मोठे कार्यक्रम झाले किंवा ज्ञानप्रबोधिनीचं काम ज्या ज्या गावांमध्ये चालतं अशा गावांमध्ये रामभाऊंची ही कविता, ज्ञानप्रबोधिनीमध्ये त्याला पद्य असं म्हणतात, हे पद्य नेहमी म्हटलं जातं. आणि हे पद्य काय आहे, याचं शीर्षक आहे या माझ्या भारत देशी. ज्ञानप्रबोधिनीमध्ये याला फार सुंदर चाल सुद्धा लावलेली आहे. पण मी काही तुमच्यासमोर गाण्याचं धाडस करणार नाही, मी तुम्हाला ही कविता वाचून दाखवणार आहे. ही कविता ऐकत असताना आपण कृपया असं लक्ष द्या की प्रत्येक कडव्याचा शेवट हे भविष्य कसं असावं हे सांगणारा, आशादायक असा झालेला आहे. या कवितेमध्ये प्राध्यापक रामभाऊ हे गावातलं आजचं वास्तव काय आहे ते सांगतात. त्याचबरोबरीनं प्रत्येक कडव्याची शेवटची ओळ ही गावाचं स्वप्न काय असावं हे सांगतात. ही कविता मी वाचतो, कृपया आपण लक्ष देऊन ऐका. या माझ्या भारत देशी, या देशात काय घडायला पाहिजे? एकजीव उमदे व्हावे जनजीवन गावोगावी, या माझ्या भारत देशी सुखस्वप्ने फुलुनी यावी. ध्रुवपद आहे. सुखस्वप्ने दिसूनी यावी असं म्हटलेलं नाहीये, फुलुनी यावी, प्रत्यक्षात यावी अशा पद्धतीची ही रचना आहे. हे बारकावे सुद्धा रामभाऊंच्या शब्दांमधले हे समजून घ्यायला पाहिजे. शेतात कोरड्या किसान गाळी घाम, पेरले उगवता हरखून जाई भान, भरगच्च पिकाने पिवळे होई रान, बळीराजाची परी बाजारी धुळधाण. आता शेवटची ओळ बघा. या भारत भूपुत्राच्या कष्टाला किंमत यावी. सगळं शेतीचं अर्थशास्त्र या कडव्यात बीजरूपानं आलेलं आहे. पहिल्या तीन ओळींमध्ये शेतकऱ्याच्या कर्तृत्वाचा विश्वास प्राध्यापक रामभाऊ व्यक्त करतात की शेतं कोरडी असली तरी सुद्धा त्यात तो कष्टानं घाम गाळून पिकं काढू शकतो, परंतु बाजारात त्याची धुळदाण उडते. शेताबरोबरच आवश्यक असतं ते पाणी. पाण्याशिवाय शेती होऊ शकत नाही, पाण्याशिवाय गावजीवन फुलू शकत नाही. दुसऱ्या कडव्यात प्राध्यापक रामभाऊ पाण्याच्या प्रश्नाला कसं मांडतात हे बघण्यासारखं आहे. ही सागर वेष्टित भूमी सुजला सुफला, रखरखीत झाली ओलावा ओसरला, बोडके नागडे होता डोंगर माथे, आटले झरे अन सुकलेले पाणोठे. ही आजची स्थिती आहे. शेवटच्या ओळीत पुन्हा काय स्वप्न दाखवत आहेत? या सुकलेल्या रानात रुजवूया जीवनराई. आता ही ओळ दोन प्रकारे म्हणता येते. या सुकलेल्या रानात रुजवूया जी वनराई. हा, वनराई रुजवूया असा साधा अर्थ निघतो, परंतु प्राध्यापक रामभाऊ त्या पलीकडे सांगतायत की ही वनराई वगैरे का रुजवायची, तर ते आता जी आणि वनराई एकत्र केलं की काय होतं बघा. या सुकलेल्या रानात रुजवूया जीवनराई. जीवन फुलली पाहिजे, जीवन बहरली पाहिजे. असं पाणी तिथे निर्माण झालं पाहिजे, पाणवठे निर्माण झाले पाहिजेत की जीवन फुलली पाहिजेत. हे सगळं बघत असताना गावात सामाजिकदृष्ट्या काय वास्तव आहे हो, आणि सामाजिक परिस्थिती आजची काय आहे, सामाजिक प्रश्न कोणते आहेत, काही प्रश्नांना रामभाऊ या कडव्यामध्ये स्पर्श करतायत. गावात भांडती भाऊबंद शेजारी, हे लोक निरक्षर कर्जाने आजारी, भाबडे भोळसट व्यसनांनी बेभान, मागास रिकामे शहरांचेच गुलाम. मायग्रेशन आलं, कर्जबाजारीपणा आला, या सगळ्या प्रश्नांना इथे प्राध्यापक रामभाऊ स्पर्श करतात. पण मग इथे व्हायला काय पाहिजे? या गावकऱ्यांच्या गावी नवनवी उभारी यावी. वेगवेगळ्या पद्धतीनं उपक्रम व्हावे की जेणेकरून यांची आयुष्य उभारली जावीत, असं शेवटच्या कडव्यात पुन्हा सांगताहेत. कडव्याची प्रत्येक शेवटची ओळ ही स्वप्नदर्शी ओळ आहे.
आणि मग शेवटच्या कडव्यामध्ये एक सुंदर गाव कसं असावं, आमच्याकडे परंपरेनं चालत आलेलं जे चित्र आहे गोकुळातल्या समृद्ध गावांचं, तशा पद्धतीनं आमची गावं व्हावीत असं प्राध्यापक रामभाऊ शेवटच्या कडव्यामध्ये सांगतात. ते शेवटचं कडवं असं आहे, कान्ह्याच्या गावी भरले गोकुळ होते, गोपांच्या मेळी गोवर्धन बळ होते, संघटित शक्ती. कालिया पूतना कंस संपले सारे, यमुनेच्या काठी स्वातंत्र्याचे वारे. हरिकथा अवतरो हीच माझी या गावी, या माझ्या भारत देशी सुखस्वप्ने फुलुनी यावी. अशी ही फार सुंदर कविता आहे, मला खूप आवडते. कधी कधी ना मनात असे विचार येतात की अरे हे आपण का करतोय, कशाकरता करतोय, काय फलित आहे याचं, असे थोडे निराश करणारे विचार आले ना की ही मी कविता वाचतो आणि मग प्राध्यापक रामभाऊंनी जे यामध्ये मांडलेलं आहे त्यांना मला खरोखरी प्रेरणा मिळते. हे माझं प्रेरणा गीत आहे, मोटिवेशनल सॉन्ग आहे. तर ही कविता कशी वाटली जरूर सांगा. हा भाग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.